Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Tuljapur तालुक्यातील भाजपा अणदूर शहर अध्यक्ष माननीय श्री दीपकदादा घोडके यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दीपकदादा घोडके मित्रमंडळ व डॉक्टर विवेक बिराजदार यांच्या वतीने जिल्हा परिषद कन्या शाळा व नरेंद्र बोरगावकर माध्यमिक विद्यालयामध्ये शालेय साहित्य व खाऊचे वाटप करण्यात आले. तसेच वत्सलानगर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये चार व्हाईट बोर्ड, कोळी समाजाच्या विद्यार्थ्यांना शालेय दप्तर, पन्नास डझन रजिस्टर, येथील शिक्षकांना स्पर्धा परीक्षेसाठी लागणारी पुस्तके यांचे वाटप करण्यात आले. यावेळी दीपकदादा घोडके यांचे स्वागत शाळेच्या मुख्याध्यापिका सुरेखा दराडे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सोमनाथ लंगडे, डॉक्टर विवेक बिराजदार यांनी केले. या प्रसंगी अमोल गुड्ड, डॉक्टर विवेक बिराजदार, साहेबराव घुगे यांनी मनोगते व्यक्त केली. तसेच यावेळी मंचावर दीपकदादा घोडके, साहेबराव घुगे, बळीराम तात्या काळे, डॉक्टर विवेक बिराजदार, देविदास घोडके, अमोल गुड्ड, डॉक्टर व्यंकटेश बिराजदार, बालाजी कुलकर्णी, बालाजी पापडे, अण्णाराव चव्हाण, माळाप्पा घोडके, अनिल अणदूरकर, गणेश सूर्यवंशी, अंकुश चिनकरे, शाळेच्या मुख्याध्यापिका सुरेखा दराडे, धोंडीबा घोडके, राहुल कांबळे, बुद्धभूषण सूर्यवंशी यांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिवदास भागवत, दत्ता आरदवाड, श्रीधर गिरी, विवेकानंद खलाटे, सुभाष स्वामी, बळीराम पांचाळ, भीमराव घोडके, वैशाली आडम, पल्लवी लंगडे, गणेश नन्नवरे आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीधर गिरी, सूत्रसंचालन पत्रकार गुरुनाथ कबाडे तर आभार सुरेखा दराडे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी, पालक आदींची उपस्थिती होती.
दादांच्या बद्दल जर सांगायचं झालं तर आम्ही काय करतो ते फार कमी पडतं, पण त्यांनी आमच्यासाठी जे काही केलेलं आहे ते आम्ही ह्या अख्ख्या आयुष्यात तरी फेडू शकणार नाहीत. पण दादांच्या सहकार्यामुळं माझ्यासारखे बरेचसे मित्र ह्या आयुष्यामध्ये म्हणा त्यांच्या ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पुढे गेले. आणि शाळेबद्दल जर सांगायचं झालं तर ह्या शाळेचं विद्यार्थ्यांचं ऍडमिशन म्हणजे संख्या बंद करायची वेळ आली, एवढं इथं शिक्षणाविषयी आणि शाळेविषयी प्रेम आहे. कारण इथे ज्ञान जे आहे ते नवोदय विद्यालय म्हणा, सातारा सैनिक स्कूल म्हणा, ह्या शाळेमध्ये इथले विद्यार्थी ह्याच वेळेस ह्या वर्षी चव्वेचाळीस विद्यार्थी पास झाले आणि त्याबरोबर त्यांनी सरांनी केलेली कामगिरी अतिशय चांगली आहे आणि सरांनी दिलेला वेळ सकाळी आठ ते रात्री नऊ वाजेपर्यंत हे सरांचं काम हे अतिशय स्तुत्य आहे. त्यांचं अभिनंदन करावं, त्यांची स्तुती करावी तेवढे कमी आहे. तर माझं एक असं म्हणणं आहे की शिक्षण अधिकाऱ्यांनी अणदूरच्या वत्सलानगर शाळेकडे अतिशय बारकाव्याने लक्ष देऊन इथं आवश्यकता काय आहे, विद्यार्थ्यांना काय लागतं आणि त्यांना ज्ञानार्जन करण्यासाठी शिक्षकांना काय लागतं हे विचारून खास असं एक बजेट काढून शिक्षण खात्यामार्फत ह्या शाळेला द्यावं असं आमची इच्छा आहे. तरी सुद्धा आम्ही आमच्या परीनं आणि दीपकदादा मित्रमंडळाच्या वतीनं बऱ्याच प्रमाणात काही वाटेल ते आम्ही ह्या शाळेला तयारी मदत करण्यासाठी आमची कायमस्वरूपी राहील.
माझा आज एक्कावन्नावा वाढदिवस असल्यामुळं माझ्या मित्रपरिवारातील मित्रांनी शाळेला वह्या, पुस्तक, डिजिटल बोर्ड वगैरे शालेय साहित्याचे वाटप त्यांच्या मित्रत्वानं, मी मोठा नाही पण माझा मित्रपरिवार मोठा आहे आणि त्यांनी हे वाटप बऱ्याच शाळेमध्ये केलेलं आहे.
अ, दादा, आणखीन काय संकल्पना आहे अ, शाळेबद्दल, काय आपल्या भागात?
नाही, या शाळेचं काम पाहून मला असं वाटलं, माझ्या बालपणाची आठवण झाली. आम्ही ज्यावेळेस आलवे गुरुजी मुख्याध्यापक होते, एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीला पाचवीला होतो, त्यावेळेस लातूरचे जनार्दन वाघमारे प्राचार्य असतील शाहू कॉलेजचे, बसवेश्वर कॉलेजचे, आपली शाळा पाहायला यायचे अणदूरमध्ये. आणि त्यावेळेस अणदूर पॅटर्न प्रसिद्ध होता. सकाळचे क्लास, दुपार म्हणजे शाळा, पुन्हा दुपारचे संध्याकाळचे क्लास, सर्व त्यावेळेसचे शिक्षक जे होते ते अहोरात्र कष्ट घेत होते. इथल्याही शाळेचा हा अनेक उपक्रमातील सहभाग बघून मला निश्चित ही शाळा अणदूर पॅटर्न या भविष्यात केल्याशिवाय राहणार नाही असा हा आत्मविश्वास निर्माण झाला.
डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, अणदूर, तुळजापूर.